सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आता श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. महिलांनो, आपल्या घरात काही वस्तू आपल्याला खरेदी करून आणायच्या आहे. आता मी काही वस्तू सांगणार आहे, त्यातील एक जरी वस्तू तुम्ही आणली ना, खरंच संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्या घरादारावर, लेकराबाळांवर, संपूर्ण कुटुंबावर अखंड कृपा राहते आणि आपल्या घराची भरभराट होते. म्हणून श्रावण महिना सुरू होण्याच्या आत यातील एक तरी वस्तू आपल्या घरी नक्की घेऊन यायची आहे. बघा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या आलेली आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे, म्हणजे सुवर्ण योग आलेला आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. जसं आपल्याला लक्ष्मी पूजनात आपण माता लक्ष्मीची सेवा करतो आणि लक्ष्मी पूजनात सेवा केल्याचं आपल्याला जसं फळ मिळतं, तसंच या दीपपूजनात आणि गुरुपुष्यामृत योगावर आपण काही माता लक्ष्मीची सेवा केली तर आपल्याला लक्ष्मी पूजना इतकंच माता लक्ष्मी आपल्याला भरभरून फळ देणार आहे. खूप सुवर्ण दिवस जरी म्हटलं ना काही वावगं नाही, सुवर्ण दिवस आहे दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग. त्याआधी म्हणजे श्रावण सुरू होण्याआधी आपल्याला काही वस्तू, या मी आता वस्तू सांगणार आहे तुम्हाला, त्यातील एक तरी वस्तू आपल्या घरात महिलांना आवर्ज आवर्जून घेऊन या. तर पहिली वस्तू ती म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरात जर शिवपिंडी नसेल, शिवपिंडी तर नक्कीच घेऊन या. अगदी अंगठा असतो आपला, छोटीशी मूर्ती जरी शिवपिंडी घेऊन आलात तुम्ही, पारस शिवलिंग आणा किंवा पितळाचं शिवलिंग, तुम्हाला जे आणायचं ना, पण घरात शिवपिंडी असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बघा, घरात गणपती बाप्पाची मूर्ती, शिव शिवलिंग, त्याचबरोबर बाळकृष्ण, आपली कुलस्वामिनी, टाक, फोटो या गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शिवपिंडीची स्थापना आपल्याला अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस खूप सुंदर दिवस आहे. त्या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि नाग चतुर्थी, विनायक चतुर्थी आणि श्रावण महिन्याचा पहिला श्रावणी सोमवार खूप सुंदर दिवस आहे. तुम्ही ब्राह्मणाकडून नाही पूजा वगैरे स्थापना करून घेतली, तुम्ही स्वतःच जरी केलं ना अभिषेक वगैरे घालून तरीही चालेल, पण आपल्या देवघरात शिवपिंडी असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात असेल तर अतिशय उत्तम, नसेल तुम्हाला आणायची असेल खूप दिवसांपासून तर श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी आणून ठेवा.
आणि श्रावणात पण आणले तुम्ही काही हरकत नाही. अठ्ठावीस जुलैलाच आपल्याला स्थापना करायची आहे देवघरात. तुम्ही स्वतः जरी पती पत्नीने मिळून अभिषेक केला, सहकुटुंब सह परिवार नीट देवघरात मूर्तीला स्थापन केलं, काही हरकत नाही. आपण घरीसुद्धा अभिषेक वगैरे करून देवघरात मूर्तीची स्थापना करू शकतो. त्याचबरोबर महिलांनो, तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून माता लक्ष्मीची मूर्ती आणायची असेल किंवा श्रीयंत्र आणायचं असेल, दक्षिणावर्ती शंख आणायचा असेल, देवघरात काही दिवे वगैरे तुम्हाला लागणारे दिवे तुमचे जुने झालेले असतील तर दीपपूजनाच्या आधीच तुम्ही ते जुने दिवे देऊन दिले आणि त्याच्या बदल्यात तुम्ही पैसे देऊन, थोडेसे पैसे देऊन नवीन दिवे घेऊन आला आणि त्या दिव दीपपूजनाच्या दिवशी म्हणजे आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर नवीन दिवे तुम्ही पूजले तर खूप सोन्यासारखे दिवस येतील. लेकराबाळांची इतकी सोन्यासारखी प्रगती होईल. खूप सुंदर दिवस आहे. तुम्हाला ज्या देवांसाठी आवश्यक असतील वस्तू तुम्ही नक्कीच घेऊन या. श्रीयंत्र पाहिजे असेल तर श्रीयंत्र यंत्र घेऊन या. आणि आषाढ अमावस्या अमावस्या आहे आणि मग श्रीयंत्राची पूजा करू का नको, अजिबात मनात विचार आणू नका. गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, खूप सुंदर योग आहे. बघा, सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आषाढ अमावस्या एवढा मोठा सुवर्ण योग बऱ्याच वर्षानंतर आलेला आहे आणि तो पण आषाढ अमावस्येला संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी सव्वा सहा वाजेपर्यंत हा सुवर्ण योग आहे. तुम्ही संध्याकाळी जरी तुमच्या देवघरात तो माता लक्ष्मीची मूर्ती स्थापन केली किंवा श्रीयंत्राची स्थापना करायची असेल, दक्षिणावर्ती शंखाची स्थापना करायची असेल, कासव आणायचं असेल, इतर देवांच्या मूर्ती आणायची असेल तर अजिबात इकडं तिकडं बघू नका. सुवर्ण योग आहे, अमावस्या आहे, हे करू का ते करू का, या दिवशी जेवढी सेवा होईल ना तेवढी करायची आहे. आणि देवांच्या मूर्ती तुम्हाला स्थापन करायच्या तर या दिवशी करू शकता. गुरुपुष्यामृत योग आणि दीपपूजन खूप छान योग जुळून आलेला आहे. अनुभव येईल, दैवी अनुभव येईल. तुम्हाला जे दिवे आणायचे असतील किंवा समया आणायच्या असतील, अजून काही देवांसाठी वस्तू आणायच्या असतील तर या गुरुपुष्यामृत योगावर जरी आणल्या श्रावण महिना सु सुरू होण्याच्या आधी किंवा तुम्ही श्रावणात जरी आणल्या तरीही चालेल, पण गुरुपुष्यामृत योगावर आणलेली वस्तू जास्तीत जास्त फलदायी ठरत असते. सुवर्ण योग आहे हा. तुम्हाला महिलांनो काही वस्तू खरेदी करायच्या असतील म्हणजे किराणा सामान तुम्ही खरेदी करणार असाल तर गुरुपुष्यामृत योगावर जरी खरेदी केलं, साखर खरेदी करायचं असेल, मीठ खरेदी करायचं असेल, अख्खे तांदूळ तुम्हाला अक्षता खरेदी करायचं असेल आणि तुम्हाला एक वस्तू म्हणजे धने धने या दिवशी अगदी पाच दहा रुपयाचे जरी अस आणले ना महिलांनो, जरी आधीचे तुमच्या घरात धने असतील तरी पण या गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी जरी खरेदी केले ना चा साडेचार पाच वाजता तुम्ही तरीही चालेल, पण चोवीस जुलैला तुम्ही धने खरेदी करून आणायचे आहे आणि माता लक्ष्मीला धने आणि खडी साखरेचा किंवा गूळ धन्याचा, धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवला ना, बाकी नाही तुम्हाला जमलं खीर किंवा शिरा वगैरे गोड नाही जमलं पण धने खडी साखर किंवा धने आणि गूळ याचा नैवेद्य या दीप अमावस्येला, आषाढ अमावस्येला गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीला धन्यांचा नैवेद्य जरूर दाखवा म्हणून धने खरेदी करून आणायचा आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, तुम्हाला ज्या वस्तू लागतात ना घरात, दालचिनी, वेलची, लवंग या सर्व वस्तू या गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला ज्या लागतात ना महिलांनो, एक तरी वस्तू आपल्या घरात नक्की घेऊन या. आणि त्यातील महत्त्वाची वस्तू म्हणजे धने. धने सर्वांनी नक्की घेऊन या. अगदी पाच दहा रुपयाचे आणले ना आणि त्याचा नैवेद्य दाखवला या गुरुपुष्यामृत योगावर तर सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. कितीही घरात तुमच्या दारिद्र्य असू द्या, गरिबी असू द्या असू द्या पैसा टिकत नसेल, आरोग्य नीट राहत नसेल, मुलाबाळांच्या काही अडीअडचणी असतील, तुम्ही काही कष्ट घेताय त्याला फळ मिळत नाही, पण या गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीला, लक्ष्मी नारायणाला तुम्हाला धन्यांचा नैवेद्य, धने आणून त्या धन्यांचा नैवेद्य गोडासह नक्की दाखवा. खूप सुंदर अनुभव येईल. लक्ष्मी माता अखंड तुमच्या घरात नक्कीच वास करेल. तुमचं घरदार सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही, म्हणून धने नक्की खरेदी करून आणायचे आहे. तुम्हाला जर महिलांनो तुमच्या उंबरठ्यावर माता लक्ष्मीची पावलं आणून लावायची असेल तर छान दिवस आहे, या दिवशी घेऊन या. आणि गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही संध्याकाळी जरी माता लक्ष्मीची पावलं तुमच्या उंबरठ्यावर लावली किंवा अठ्ठावीस जुलैला किंवा पंचवीस तारखेला शुक्रवार आलेला आहे, श्रावण महिन्याचा पहिला दिवस, त्या दिवशी जरी पंचवीस तारखेला तुम्ही पावलं, लक्ष्मी मातेची पावलं आपल्या उंबरठ्यावर लावली ना, खूप छान. बघा किती सुंदर माता लक्ष्मीची पावलं नक्की घेऊन या. तुम्हाला जर आधीची असतील तुमच्या घ घरात लावलेली उंबरठ्यावर, त्याची पूजा करा. सु सुवर्ण योगावर म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर प्रत्येक महिलेने आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीची पावलं असतील लावलेली त्याची छान हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजा करायची आहे. दोन्ही वेळेला गुरुपुष्यामृत योगावर, दोन्ही वेळेला नाही जमलं संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग लाग लागणार आहे. संध्याकाळी तरी दोन्ही ठिकाणी म्हणजे घरा उंबरठ्याच्या आजूबाजू दोन्ही ठिकाणी दिवे नक्की लावा. तेलाचे लावा, तुपाचे लावा, नियम नाही. मातीच्या पंत्या लावल्या ना तरीही चालेल. आता मातीच्या पंत्या आणायच्या असतील महिलांनो तुम्हाला श्रावण महिन्यात तुम्हाला शिवशंकरांच्या मंदिरात दिवे लावायचे असतील किंवा पिंपळाखाली किंवा आपण केळीच्या झाडाखाली, उंबराखाली आपण बऱ्याच ठिकाणी मातीच्या पंत्या लावत असतो. मग तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर डझनभर दोन डझन तुम्हाला मातीच्या पंत्या आणायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊन या. बघा खूप छान उत्तम ठरेल आणि घरात लक्ष्मी टिकून राहील. मातीच्या पंत्यासुद्धा खूप शुभ ठरतात, म्हणून यातील एक तरी वस्तू नक्की महिलांनो घरी घेऊन यायची आहे. तुम्हाला काही सामान भरायचं असेल, किराणा सामान मी तुम्हाला सांगितलंच, हळद, मीठ, मी तांदूळ वगैरे जे लागतं ना तुम्हाला घरात या दिवशी खरेदी करायचं आहे. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील. कशाला धनधान्याला कशाला कमी पडणार नाही तुम्हाला कधी. आणि पहिल्या श्रावणी सोमवारची शिवमूठ आहे, शिवामूठ आहे तांदूळ, म्हणून गुरुपुष्यामृत योगावर नक्की अख्खे तांदूळ अक्षता नक्की खरेदी करा. अक्षता म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण आहे. आणि जेव्हा आपण अक्षता, हळद, धणे, दालचिनी, वेलची अशा गोष्टी घरी घेऊन येतो ना, साक्षात लक्ष्मी नारायणाला घरी घेऊन येतो. आणि गुरुपुष्यामृत योगावर खरेदी केलेले तांदूळ जेव्हा आपण श्रावणी पहिल्या सोमवारी शिवपूजन करू, शिवमूठ अर्पण करू, बघा किती सुंदर शिवशंकरजी सुद्धा, आपले महादेव सुद्धा, भोले भंडारी सुद्धा खूप प्रसन्न होतील. म्हणून तुम्हाला वस्तू आणायच्या असतील तर या गुरुपुष्यामृत योगावर म्हणजे श्रावण सुरू होण्याच्या आत नक्की यातील एक तरी वस्तू घेऊन या. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.